सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पुणे मांजरी. पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 86 क्विंटल. पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 41 क्विंटल. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1600 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर आपल्या अति पुढची बाजार समिती येत आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,519 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1375 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5040 क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1625 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1701 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5554 क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2150 रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 18,540 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 10,950 क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2310 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3985 क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2893 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि राहता या बाजार समितीमध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 50 क्विंटल. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल.